या महिंद्रा बोलेरो दोन हजार सतराचा मॉडेल आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवले सात लाख सात लाख रुपये, मात्र साडेसहा लाख रुपये फायनल द्यायची याला. एम एस ट्वेंटी लोकल औरंगाबाद पासिंगमध्ये गाडी आहे. गाडी गुड कंडिशन आहे. टायर वगैरे सगळं टायर बटन आहे चारी चारी. पुढचे दोन थोडे नरम गरम आहे, मागचे मागचे दोन बटन आहे. हायटेक बॉडी आहे, बॉडी पण हायटेक बनवलेली आहे.
काय साईज असते बॉडीची? माल किती बसतो याच्यात? लोड पेलोड काय?
लोड याच्यात सर, लोड तर लोड कॅपॅसिटी त्याला तर सतराशे अठराशे क्विंटल येते, पण तीन टन चार टन मरत नाही गाडी. चार पाच टनला पण चार टनापर्यंत तर घेऊन जाते. यानंतर ऑफर याचा सात लाख रुपये सांगितलं आपण, साडेसहा लाख रुपये मात्र फायनल यायचा आणि साडेपाच ते साडेपाच पावणे सहा पर्यंत लोन पण करून देऊ.
काय सांगता ऑफर?
कमीत कमी डाऊन पेमेंट मध्ये भेटून जाईल ही गाडी पण.
ही गाडी कोण सर?
ही दोन हजार नऊची ओल्ड शो मध्ये गाडी.
बोलवलं की?
हो, बोलेरो आहे, एफ बी आहे, मोठी पिकअप आहे सर.
हा का?
याला पूर्ण घुमवून दाखवा यार एकदा. गाडी लेटेस्ट ओल्ड आहे गाडी, परंतु गाडी एकदम. ही गाडी आहे मित्रांनो दोन हजार नऊचा मॉडेल आहे. गाडीचा ऑफर आहे दोन लाख पन्नास हजार रुपये, मात्र ऑन टेबल याच्यात पण कमी जास्त होऊन जाईन. पेपर ड्यू मध्ये कमी जास्त करून देऊ. पेपर नवीन केले तर त्याचे चार्जेस आणखीन लागत. पेपर ड्यू आहे सध्या याचे. आर आर फिर आर सगळं संपलेलं. एम एच एकवीस पासिंग मध्ये गाडी आहे. कोणासाठी गावामध्ये, गावाच्या गावामध्ये चालवायची असेल तर ही गाडी पेपर ड्यू मध्ये चालू शकते तुमच्यासाठी. बाकी फायनान्सचे पेपर वगैरे सगळं आहे आपल्याकडं.
लोन होईल का याच्यावर?
लोन नाही ना, काय पण नाही, कॅश करावं लागेल.
किती?
दोन लाख पन्नास हजार म्हणताय आपण, कमी जास्त करून समोर देऊन टाकू.
समोर बडा दोस्त.
बड़ा दोस्त,
नाही नाही रोज आहे ना तुम्हाला?
ये है अशोक लेलैंड का बड़ा दोस्त I four. I four का जो I four दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे. M S twenty passing, local Aurangabad passing number मध्ये आहे गाडी. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. फरश वगैरे सगळं ओके आहे याचं. टायर वगैरे चारी टायर बटन आहे. गाडीचा ऑफर आपण सहा सात लाख ऐंशी हजार रुपये ठेवलेले आहे, मात्र साडेसात लाखला फायनल, एकदम साडेसात लाख रुपये एकदम फायनल आहे. त्याच्यामध्ये पण थोडेफार होऊन जाईल कमी जास्त.
त्या दोस्त मध्ये आणि ह्या दोस्त मध्ये काय फरक आहे?
हा दोस्त आहे सर एल एस मॉडेल आहे. हा दोस्त आहे I four. I four म्हणजे याचं एकूण इंजन हा चेंज आहे, इंजन थोडा चेंज आहे.
इंजन वगैरे बी चेंज आहे का?
हे याची पासिंग आहे अठराशे एकोणऐंशी क्विंटल, याची कमी असते सर.
हा.
हा,
काय ठेवलं ऑफर?
याचा ऑफर आपण ठेवलेला साडेसात लाख रुपये.
लोन होतं
लोन करून ते सात सहा लाख रुपये, सहा साडेसहा नाही, लाख रुपयेच लागल, लाख रुपयाच्या आतमध्येच लागल डाऊन पेमेंट जी पण.
दीड एक लाख रुपये देऊन
डॉक्युमेंट दोन वर्षाचा फिटनेस, एक वर्षाचा इन्शुरन्स.
ही आहे दोन हजार पंधराची अशोक लेलँड दोस्त पंधराची, याचा तीन लाख सत्तर हजार रुपये ऑफर आहे. ऑन टेबल याचे कमी जास्त करून देऊ. तीन लाख चाळीस हजार मध्ये एकदम फायनल देऊन टाकू याला.
तीन लाख चाळीस.
हे आहे दोन हजार दोन हजार सो सोळाच्या डिसेंबरची गाडी. गाडीचा ऑफर आहे चार लाख सत्तर हजार रुपये, मात्र चार लाख चाळीस हजार मध्ये फायनल द्यायची आपल्याला सर याला. साधा स्टेअरिंग आहे, चारी टायर बटन आहे, गाडी एकदम गुड कंडिशन आहे, हायटेक बॉडी आहे, स्टेपनी प्लस आहे. लोन याच्यावर तीन हा तीन साडेतीन पर्यंत लोन पण करून देऊ आपण याच्यावर. चला, ही आहे दोन हजार एकवीसची टाटा एस, टाटा एस गोल्ड दोन हजार एकवीसची एम एच फोर्टी सिक्स मध्ये. गाडीचा ऑफर आपण ठेवलेला आहे चार लाख रुपये, मात्र तीन लाख नव्वद हजार मध्ये फायनल द्यायची याला. एकवीसची गाडी लिक्विड वाली. ही आहे दोन हजार सतराचा मॉडेल आहे, टाटा एस एच टी मध्ये तीन लाख सत्तर हजार रुपये ऑफर आहे, मात्र तीन लाख पन्नास हजार मध्ये फायनल द्यायचं. दोन हजार सतराचा मॉडेल आहे, एम एच झिरो नऊ कोल्हापूर पासिंग आहे. गाडी हायटेक बॉडी मध्ये आहे, गाडीचे डॉक्युमेंट वगैरे सगळं चालू आहे. ही एम एच तेरा आहे, दोन दोन हजार दोन हजार एकोणावीसचा वीसचा मॉडेल आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेला आहे साडेचार लाख रुपये, मात्र चार लाख पंचवीस हजार मध्ये फायनल करायचं. आणखीन कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये पण. पासिंग इन्शुरन्स सगळं चालू आहे, पासिंग दोन वर्ष, इन्शुरन्स एक वर्ष, फर्स्ट पार्टी, टायर वगैरे सगळं ओके गाडीचं. यानंतर आहे टाटा एस पेट्रोल. ही गाडी गोल्ड प्लस आहे, दोन हजार बावीसची आहे, पेट्रोल गाडी, पेट्रोल. याचा ऑफर आहे चार लाख पंचवीस हजार रुपये, मात्र ऑन टेबल तीन लाख ऐंशी हजार मध्ये फायनल देऊन टाकू सर. लोन पण करून देऊ साडेतीन लाख रुपये, चाळीस हजार रुपये भरा फक्त घेऊन जा.
चाळीस हजार.
हा, आता ती गल्ली बाकी आपली आणि ही घेऊन घेऊन टाकू हो.
घेऊन टाकायचं.
तर मित्रांनो, यानंतर पाहूया आपण ही गाडी अशोक लेलँडची इकोमेंट बारा चौदा दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे, एम एच बावीस परभणी पासिंग मध्ये गाडी आहे. गाडी बावीस फूट, बॉडीची लेंथ बावीस फूट आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेला पंधरा लाख रुपये, मात्र याला साडे चौदा फायनल म्हणताय साहेब आमचे, परंतु याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ आपण. एम एच बावीस आहे, परभणी पासिंग आहे, गाडी एकदम गुड कंडिशन आहे. Three से three seven three last number.
loan वगैरे
हा, लोन सर याच्यावर बारा तेरा लाख रुपये लोन होऊन जाईल याच्यावर.
लोन होतं का याच्यावर? दोन हजार काही
दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे.
कडक गाडी.
गाडी कडक आहे, टायर वगैरे सगळं ओके, मागचे चारही टायर बटन आहे, पुढचे दोन थोडे आहे नरम गरम.
माझ्या नावावर दे म्हटलं, लोन मारून घेतो, पाचवी करून देतो डायरेक्ट.
हम्म यानंतर पाहूया ही आहे दोन हजार अठराची टाटा एस, दोन हजार अठराचा मॉडेल आहे. गाडीचे डॉक्युमेंट वगैरे सगळं क्लिअर, दोन वर्ष पासिंग, एक वर्ष insurance, M S twenty local Aurangabad passing नंबरमध्ये गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेले आहे चार लाख रुपये, मात्र तीन लाख सत्तर हजार मध्ये एकदम फायनल द्यायचे याला आपल्याला. हा, ही आहे महिंद्राची जितो, दोन हजार एकोणावीसचं मॉडेल आहे. गाडी पूर्ण ओके, एम एच चोवीस आहे, लातूर पासिंग मध्ये आहे गाडी. गाडीचा ऑफर आहे साडेतीन लाख रुपये, तीन लाख पंचवीस हजार मध्ये एकदम फायनल देऊन टाक. त्या सध्याच्या ऑफर मध्ये देऊन टाकायचे तीन लाख पंचवीस हजार, आणखीन कमी जास्त करून देऊ दोन पाच हजार रुपये याच्यामध्ये पण. ही आहे दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे टाटा एस, चार लाख रुपये ऑफर आहे, तीन लाख ऐंशी हजार मध्ये एकदम फायनल देऊन टाकायचं. दोन हजार एकोणावीसचा एच टी मॉडेल आहे टाटा एस. यानंतर पाहूया टाटा एस पेट्रोल. ही टाटा एस मध्ये पेट्रोल आहे, दोन हजार वीस दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे बहुतेक, दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे. गाडीचा ऑफर आहे तीन लाख सत्तर हजार रुपये, मात्र ऑन टेबल याच्यामध्ये पण कमी जास्त होणार. ही आहे दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे, दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे. गाडी याचा ऑफर आहे चार लाख पंचवीस हजार, मात्र तीन लाख ऐंशी हजार रुपये हे पण फायनल देऊन टाकू आपण. एकोणावीसचं हे दोन हजार सोळाचा मॉडेल आहे टाटा एस, एक एक वर्ष पेपर भेटेल याचं नवीन. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे तीन लाख पन्नास हजार रुपये, मात्र तीन लाख तीस वीस हजार मध्ये फायनल देऊन टाकूया. एम एस ट्वेंटी ही अशोक लेलँड एम एच बारामध्ये दोन हजार दोन हजार तेराचा मॉडेल आहे, बाराचा आहे सॉरी, दोन हजार बाराचा मॉडेल आहे. याचा ऑफर आपण ठेवलेलं आहे दोन लाख पन्नास हजार रुपये, मात्र दोन लाख तीस हजार मध्ये फायनल देऊन टाकू.
भाऊ, एक वेळेस तुमचा ॲड्रेस शेअर करा.
माझं नाव शेख सोहेल आहे, एफ के मोटर्स म्हणून आपली फर्म आहे. वाळूज अहमदनगर रोडला वाळूज पंढरपूर बिसाइड अब्बास ट्रान्सपोर्टच्या अगदी बाजूला आपलं ऑफिस आहे एफ के मोटर्स म्हणून. माझं नाव शेख सोहेल, माझा mobile number nine four two three six nine four nine three one. आपल्याकडे जुनी गाडी असली तरी आपण त्याला घेऊन एक्सचेंज करून दुसरी गाडी पण देतो. आपल्याकडे सर्व प्रकारच्या गाड्या उपलब्ध आहेत, उपलब्ध नसली तरी आपण उपलब्ध करून देतो. आता सध्याचा नवीन स्टॉक आलेला आहे, त्याचा बघा, जास्तीत जास्त व्हिडिओ बघा आणि शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. जय महाराष्ट्र मित्र.